नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. म्हणतात ना, जैशी करणी वैसी भरणी, जे पेराल तेच उगवणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाबतीत सुद्धा नेमकं तेच घडलं. आपल्या हातून मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेल्या वेळी गेल्याची खंत आजही देवेंद्र फडणवीस यांच्या मनात असल्याची खंत लपून राहिली नाही. आज एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा याचा विचार फडणवीस करत आहे. म्हणून आज तर उद्धव ठाकरेंसोबत वाढलेली फडणवीसांची जवळीकता आज एकनाथ शिंदेंसाठी डोकेदुखीचे कारण ठरत आहे. म्हणून आज फडणवीस आणि uddhav thackeray हे एकत्र मिळून एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम तर करणार नाहीत ना, याची चर्चा आता सर्वत्र होताना दिसून येत आहे. याला कारणही तसेच आहे, कारण येत्या काही दिवसात आपल्याला महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप घडल्याचे दिसणार आहे. याची सुरुवात आत्ताच सुरू झाली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस करणार एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम. एकनाथ शिंदेंची शिवसेना संपवण्याचा ठाकरे फडणवीसांचा मोठा प्लॅन. शिंदेंचे 20 आमदार फोडून शिंदेंचा उजवा हात समजल्या जाणाऱ्या उदय सामंतांचा भाजपासोबत घरोबा करणार. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे eknath shinde आजही नाराज आहेत. त्यांच्या या नाराजीचा फायदा आता देवेंद्र फडणवीस घेत असून ते शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करीत आहेत. पहिले मुख्यमंत्री पदावर अडून बसलेले शिंदे नंतर गृह खात्यासाठी अडून बसले, तेथेही त्यांना भाजपाने डावललं. मात्र आता शिंदे पालकमंत्री पदासाठी अडून बसले आणि अर्ध्या रात्री त्यांनी आपल्या साताऱ्यातील दरेगाव गाठले. याचवेळी उदय सामंत हे 20 आमदारांच्या सोबतीने भाजपामध्ये जाण्याच्या हालचाली वाढल्या आणि या चर्चामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याचे संकेत मिळत आहेत. एकनाथ शिंदेंना शिवसेनेत एक नवीन उदय पुढे येईल अशी चर्चा सुरू आहे. भाजपाने उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना पुढे आणलं आणि शरद पवारांना धक्का देत अजितदादांना सोबत घेतलं. याचं मूळ कारण एकच, ते म्हणजे भाजपाला एक हाती सत्ता हवी आहे. याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतून होताना दिसत आहे. एकंदरीतच काय तर शिंदेंनी जे उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी करून खुर्चीच्या मोहापायी शिवसेना फोडली आणि भाजपाला साथ दिलीच, तीच पद्धत आता पुन्हा शिंदेंवर उलटणार आहे. कारण एकनाथ शिंदेंचे सारखे सारखे रुसवे फुगवे आता भाजपाला बस झाले असून भाजपा देखील आता शिंदेंना कंटाळली आहे. आता त्यांची जागा उदय सामंतांना भाजप काही दिवसात देतील आणि उपमुख्यमंत्री पदही देतील अशी ही माहिती समोर येत आहे. या चर्चावर आता विरोधी पक्षाकडूनही टीका होत आहे की एकनाथ शिंदेंनी जे पेरलं तेच उगवलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? 20 आमदारांना सोबत घेऊन उदय सामंत भाजपासोबत जातील का? फडणवीस आपला बदला घेतील का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.